नमस्कार शेतकरी मित्रांनो, ह्या मुद्द्यावर मला व्हिडिओ बनवायला भाग पाडलंच, कारण व्हिडिओ तुमच्या स्क्रीनवर जर बघत असताल तर सत्य आहे का नाही मला सांगा फक्त. दारू किती हानिकारक आहे, कॅमेरामॅन थोडं जवळ ये बस. दारू किती हानिकारक आहे तरी त्या दारूच्या ढाकणावर बांध दिलेला असतो या कुंकड फिरवायचं आहे म्हणून. म्हणजे एवढी शासनाला त्याची काळजी या की त्यांना तकलीफ होऊ नये बॉटल फिरविताना, म्हणजे उलटी सवाशी फिरवीत बसतेलं. एवढी हानिकारक असताना सुद्धा त्या टोपणावर बांध दिलेला असतो या की कुंकड फिरवा, तुमची बेजारी होऊ नये. आणि एवढं शेतकऱ्यासाठी पन्नास किलोचं पोतं काढलंय, जर ह्याच्यावर एक बांध दिला असता इथं कुठं ह्या साईडनं तर एवढी फजिती नसती झाली. एक तास झालं बेजार आहे मी ह्याला खोलू खोलू, पण एक कुंकूनच फुटना या. आता एवढा फोटो आहे आपल्या मोदी साहेबाचा, कमीत कमी चार भाषेमध्ये वरी लिहिलेलं आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश आणि उर्दूमध्ये. त्या चार भाषेत लिहून त्यांचा काय फायदा झाला या. एक जर बांध दिला असता कोण्याही साईडनं सन्न पोतं निघाला असतं. एक पोतं मला खोलायला एक दीड तास लागले, तवर माझं इथं खट्टाकणं झाला असता. दारू एवढी हानिकारक असताना सुद्धा तिच्या ढकणावर टोपणावर शासनाने बांध दिलेला आहे वरील कंपन्यांनी की बाबा तुमची परेशानी नको, तुम्ही असं फिरवून काढा, उलटं फिरवीत बसताल. आणि एवढं चार चार भाषेमध्ये समजा पोतं काळं निळं करून टाकलं लिहून, काळं निळं, कुठं जागासुद्धा शिल्लक ठेवली नाही याच्यावर. आणि एक बांध दिला नाही कुंकून, कोण्यातरी कोण्यातरी साईडनं एक बांध द्यायला पाहिजे होता, म्हणजे परेशानी होत होती. बांध आहे का याच्यावर कुठून? कुठंच बांध नाही. खूप खूप ह्याला खोलून परेशान झालोय, खातन पीत काही टाकायचं नाही. दोन घंटे झालं बेजार आहे, पोतच फुटं नाही तर. तर माझी सर्व कंपन्याला विनंती या, दारूच्या ढाकणावर जसं कंपन्यावाले बाण देतात तसं या पिशवीवर एखादा बाण द्या, म्हणजे शेतकऱ्याची बेजारी होणार नाही, दोन मिनिटात निघून जाईल. तर आमचा कॅमेरामॅन दाखवतो तुम्हाला एक बार. कॅमेरामॅन बघा कोण आहे. चला धन्यवाद.